नमस्कार, मी इयत्ता सहावीची विद्यार्थिनी कल्याणी चव्हाण. माझ्या शाळेचे नाव जीप प्राथमिक शाळा, रामरावनगर, घोटी, तालुका इगतपुरी, जिल्हा नाशिक. मी गाणार आहे आई माझी मायेचा सागर. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाकार. आई मायेचा सागर, दिला जीवनाकार. आई मायेचा सागर, दिला जीवना आकार. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवना आकार. आई वडील माझे थोर, काय सांगू त्यांचे उपकार. जीवनाच्या वाटेवरती किती असतो त्यांचा आधार. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाकार. तडपत्या उन्हात आणि रखरखत्या रानात, राहिलीस माझ्यासाठी तू ग कष्टाच्या धामात. कधी मिळेल मुठभर घास, कधी घडेतील उपवास. ओल्या मातीतून चालताना तुडविले काट्याचं फास. आई माझी मायेचा सागर, दिला तिने ए जीवनाकार. आई मायेचा सागर, दिला जीवना आकार. आई मायेचा सागर, दिला जीवना आकार. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवना आकार. नभेची चांदणी तू ग, चंद्राची ग कोर, शीतल तुझी छाया मला हवी जीवनभर. या शीतल छायेमध्ये उभं आयुष्य मी जगेन. आई देवापाशी सुद्धा मी तुलाच आई मानेन. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवना आकार. आई मायेचा सागर, दिला जीवना आकार. आई मायेचा सागर, दिला जीवना आकार. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवना आकार.